अमरावती शहरात 24 तासात 4 हत्या, एकाची ओळख पटली नाही तर 3 घटनेत चायना चाकूने केली हत्या. अमरावती शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रेमराज उर्फ मॉन्टी गोळे व अजय वानखेडे यांची हत्या, तर नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत वैभव पटारिया यांची हत्या. त्यानंतर बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंजनगाव बारी मार्गावर एका अज्ञात तरुणाची हत्या करण्यात आली. अमरावती शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत गोळेच्या हत्येचा तक्रारदार अजयची हत्या केल्याने रात्री तणाव. आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी मृतक अजय वानखडेचे नातेवाईक व मित्र रात्री धडकले पोलीस आयुक्त कार्यालयावर. रात्री उशिरापर्यंत पोलीस आयुक्त कार्यालयावर आंदोलन. अजय गोळे याच्यावर हल्ला करताना CCTV कॅमेऱ्यात घटना कैद.
एक मिनिट, एक मिनिट.
जयस्तंभ चौकामध्ये घडलेली आहे.
पुराणा वाद होता का अचानक घडला काल?
अचानक घडलेला वाद आहे तो. 5 वाजता दरम्यान बहुतेक त्याला मारण्यात आलेला आहे हा, आणि
मोंटीला.
जयस्तंभ चौकावर.
त्याच्यासोबत अजय पण होता. हा त्याचा म्हणजे गवा पुरावा होता आणि गवा पुरावा आज नष्ट होत आहे, तर तो प्रशासन काय करत आहे? मला हा प्रश्न मांडायचा प्रशासनासमोर की आतापर्यंत आरोपी जर अटक असते तर हा जीव गेला नसता.
बरोबर.
मला हे बोलायचं आहे.
मोंटू सोबत हा अजय सोबत होता काल?
काल सोबत होता.
काल किती वाजताची घटना नेमकी?
5 वाजताची घटना आहे.
5, 5:30 पर्यंत.
5:30ची घटना आहे.
गुणवंत महाराजच्या मंदिर समोर.
त्यातला आरोपी अटक केले का?
आरोपी 4 अटक केलेले, नाबालिक आहेत ते पूर्ण.
बरं, कुठे सापडली?
ते आज ना उद्या सुटणारच आहे. पण जे त्यातले बालिक असतील दोन, ते आतापर्यंत सापडलेले नाही आहे.
लँडमार्क
किती वाजता माहित पडलं तुम्हाला?
आता आम्हाला हे अजयचं प्रकरण आता माहित पडलं. आम्हाला एक फोटो आलाय, आम्ही तो फोटो बघितला. आम्ही प्रयत्न करत आहे की बा कोणी मारलं, काय मारलं, तुम्ही पता करा. पण आतापर्यंत आरोपी बाहेर आहेत.
आतापर्यंत DCP sir, CP sir आणि पोलीस निरीक्षक सर आम्हाला कोणत्याच प्रकारची माहिती देत नाही. आता इथं CP office
अटक करण्यात आलेली आहे.
काल रात्र आमच्याकडे कोतवाली पोलीस ठाण्याच्या अंतर्गत प्रेमराज उर्फ मोंटी अनिल गोले आणि त्याचा मित्र अजय वानखेडे हे असे मोटरसायकलवरून चालले होते आणि रेल्वे स्टेशन पुलावर जयस्तंभ चौकाकडून चढत असताना त्यांच्यावर 2-3 दुचाकीस्वारांनी हल्ला केला होता आणि त्या हल्ल्यामध्ये मोंटी उर्फ प्रेमराज अनिल गोले याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी 5 विधिसंघर्षी बालकांना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे अधिकारी याबाबत तपास करत आहेत. आज सायंकाळी अजय वानखेडे अजून याबाबत त्यांच्या घरच्यांची खात्री व्हायची आहे. प्राथमिक माहितीनुसार त्याचा मृतदेह बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मिळून आला. त्याबाबत कोणी त्याला मारले असावे हे अजूनही अज्ञात आहे. आत्ताच याबाबतची माहिती मिळाली की तो मृतदेह त्याचा आहे. यावरून अधिकचा तपास आम्ही करत आहोत.
बाकीचे आरोपी कधीपर्यंत अटक होतील साधारणतः?
आता हे या तपासामध्ये आत्ताच माहिती मिळाल्यामुळे गेल्या एक तासाभरापूर्वी पुढील तपास आता सुरू करत आहोत.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.